नमस्कार सर्व माता भगिनींना आणि सर्व मित्रमैत्रिणींना, सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची बाब बघणार आहोत आणि ही जी न्यूज आहे ही सर्वांना माहीत असायला पाहिजे, त्यामुळे मी हा छोटूसा व्हिडिओ बनवत आहे. यामध्ये तुम्हाला मी जे काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे ही सर्वांसाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, छोटूसा व्हिडिओ असणार आहे. बघा, महत्त्वाची न्यूज काय की मोफत जे तांदूळ आहे तर ते आता बंद होणार आहे. आपल्याला सध्या रेशन कार्डवर जे काही मोफत तांदूळ मिळतो तर तो मोफत तांदूळ आता इथून पुढे मिळणार नाही, ही न्यूज आहे, हे लक्षात ठेवा. आता रेशन कार्डवर जे काही मोफत तांदूळ आहे हा जर बंद होणार असेल तर मग याच्या बदल्यात काय मिळणार आहे किंवा इतर कोणत्या गोष्टी चालू राहणार आहेत. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची शेवटला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मोफत तांदूळ बंद केलेला आहे आणि मी जसं थंबनेलला लिहिलेलं आहे बघा की तांदूळ हे गरिबांचे जेवण आहे. बघा काय आहे, तांदूळ हे गरिबांचे जेवण आहे. लक्षात ठेवा, तांदूळाशिवाय बऱ्याचशा लोकांना त्यांचं जेवण झाल्याचं पण फील होत नाही, कारण तांदूळ त्यांच्या जेवणामधला अतिशय मूलभूत घटक आहे आणि स्टेपल फूड म्हणजे अतिशय महत्त्वाचं, ज्याला आपण म्हणतो की प्रमुख आहारामधील घटक म्हणून तांदळाकडे पाहिलं गेलं आहे. आणि केंद्र सरकारने आता तांदूळ जे आहे या रेशन कार्डमध्ये ज्या धा रेशन कार्डच्या लाभार्थ्यांना जे तांदूळ मिळू लागला तर तो तांदूळच जे आहे आता इथून पुढे मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या नंतर तुम्हाला तांदूळ मोफत मिळणार नाही हे लक्षात ठेवा. क्लिअर? आता आपण एक एक पॉईंट आपण समजून घेऊयात, पटपट पटपट समजला पाहिजे. बघा, पहिला की केंद्र सरकारची ही योजना होती मोफत रेशन योजना, आणि या योजनेमध्ये तांदूळ आत्तापर्यंत जे आहे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना रेशन दुकानावर गेलं तर त्यांना ते तांदूळ मिळत होते, बरोबर. आणि तांदूळ माहिती आहे म्हणजे तांदूळ पासून तांदळापासून बऱ्याचशा काही गोष्टी केल्या जातात आणि तांदूळ त्यांच्या म्हणजे जेवणामधला अविभाज्य भाग आहे, मी ते बोलून झालो आहे. परंतु एक लक्षात ठेवा की तांदूळच आता इथून पुढे मिळणार नसेल तर बघा ही खूप मोठी म्हणजे धक्कादायक जी आहे बातमी आहे. खरं तर माझं असं मत होतं की तांदूळ काढायला पाहिजे नव्हता, तांदूळ मिळायला पाहिजे होता, कारण की तांदूळ अतिशय महत्त्वाचा आहे. याच्या बदल्यात काय करता येत होतं आणखी सरकारला याबद्दल पण मी बोलणार आहे. पण मोफत रेशन योजनेच्या अंतर्गत तांदूळ आता तुम्हाला सप्टेंबरच्या नंतर मिळणार नाही, ही आहे माहिती तुमच्यासाठी. क्लिअर? आणि तुम्हाला जर का या व्यतिरिक्त जर अशाच गोष्टी update जर करायचं असेल, काय गोष्टी मिळणार, मग आम्ही काय केलं पाहिजे वगैरे वगैरे, तर त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण या चॅनलवर तुम्हाला समजेल या भाषेमध्ये जेवढं कामाची आहे तेवढीच माहिती देतो आणि तेवढंच बोलतो. क्लिअर? आता बघा समोर मग आता त्याऐवजी जे आहे केंद्र सरकारने काय निर्णय घेतला, केंद्र सरकार असं म्हणालं आहे की जीवन आवश्यक जे काही नऊ इतर ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपण मग आता इथून पुढे जे काही रेशन का जे काही शिधापत्रिका वाटपाद्वारे त्यांना रेशन दुकानामध्ये द्यायचं आहे. क्लिअर, असं केंद्र सरकार म्हणतं. म्हणजे किती गोष्टी, नऊ गोष्टी. पण तांदूळ काढायला नव्हता पाहिजे बघा, कारण मी तुम्हाला माहिती आहे मी बोलतो सर्वसामान्य जनतेच्या बाजूनी, हे लक्षात ठेवा. क्लिअर, त्यामुळे तांदूळ काढायला नव्हतं पाहिजे असं माझी एक इच्छा होती, कारण तांदूळ अत्यंत महत्त्वाचा होता. I hope की येणाऱ्या टायमामध्ये बघूयात काय होतं याच्याबद्दल. तर पण जे आहे जीवनावश्यक नऊ वस्तू जे आहेत आता इथून पुढे मिळणार आहेत. मग त्याच्यामध्ये बघा गहू हे पण मिळणार आहे, म्हणजे गहू बंद झाला का नाही, गहू मिळणार आहे. त्यानंतर बघा साखर मिळणार आहे, त्यानंतर डाळी मिळणार आहेत, त्यानंतर मसाले मिळणार आहेत. आता बरं ब बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला की गहू, साखर, डाळ, त्यानंतर मसाले, हरभरा, सोयाबीन, मोहरी तेल, मीठ आणि मैदा ह्या एकूण किती वस्तू आहेत? आता नंबरच लिहिला आहे बघा मी त्यांचा, एकूण ह्या नऊ वस्तू आहेत. आणि या नऊ वस्तू ज्या आहेत तुम्हाला इथून पुढे मिळणार, पण याच्यातला तांदूळ हा तुम्हाला मिळणार नाही, तो गायब झालेला असणार आहे. क्लिअर, तो तुम्हाला मिळणार नाही. माझं काय मत होतं बघा बरं, तुम्हाला योग्य वाटतं का? माझं असं मत होतं की आपण मीठ विकत घेऊ शकत नव्हतो का स्वतःच्या पैशाने घेऊ शकत होतो, बरोबर. जर आपण आता मैदा आहे, मैदा काय दर महिन्याला लागणारी गोष्ट नाही आहे, बरोबर. मग अशा काही गोष्टी जर का सरकारने जर का याच्यावर विचार केला असता, या अशा काही महत्त्वाच्या, हालाकी मीठ हे आपल्या रोजच्या जेवणाच्या आहारामध्ये असायला पाहिजे मान्य आहे, पण विकत घेऊ शकतो तेवढी सर्वसाधारण माणूस पण विकत घेऊ शकतो. पण बाकी गोष्टी ज्या आहेत, तांदूळ महाग आहे बघा, लक्षात ठेवा माता भगिनींनो, सर्वांना मित्रमैत्रिणींनो सर्वांना सांगतो, तांदूळ महाग आहे, त्यामुळे मी तांदळाच्या बाजूने बोलत आहे, कारण तांदूळ अत्यंत महत्त्वाचा आहे. क्लिअर, आणि जो महत्त्वाचा विषय असतो मी तो विषय मांडणार म्हणजे मांडणार बघा मग. क्लिअर, त्यानंतर बघा की माझं असं मत होतं की याच्यामध्ये जे काही हरभरा आहे, सोयाबीन आहे, तर हे काय रोजच्या जीवनामधले किंवा रोजच्याच जे काही त्याच्या जीवनामधले किंवा रोजच्याच त्याच्या दिनचर्यामध्ये म्हणजे जे आहार असतो त्याच्यामधलेच घटक असावेत असंच काय नाही आहे. लक्षात ठेवा, याच्यामधला गहू ठीक होता बाबा, ठीक आहे, पण साखर हे सॉरी हे हरभरा आणि सोयाबीन याच्याऐवजी तुम्ही तांदळाकडे जर थोडंफार प्रमाणामध्ये जर तांदूळ ठेवला असता तर माझ्या मते बरे झालं असतं, किंवा पूर्णपणे तांदूळ काढणं पण एक थोडं माझ्या मते एक वेगळं पाऊल ठरलेलं आहे. त्यामुळे माझं असं मत होतं की तांदूळ काढायला नव्हता पाहिजे सध्या तरी, कारण की बरेचसे गोरगरीब जे आहेत, कारण आपलं या हे नऊ वस्तू आणण्यामागचं कारण काय की त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हाव्या. तर आरोग्यामध्ये सुधारणा होण्यासाठी होण्यासाठी कार्बोहायड्रेट्स ज्याचा सर्वात मोठा प्रमुख स्रोत हा तांदूळ आहे, तांदूळच आपण काढून घेतो आहे, त्यामुळे यावर विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. क्लिअर, आता आपण एवढे मोठे लागून गेलो नाही की आपण कोणाला सजेशन द्यायला पाहिजे. क्लिअर, ही झाली अत्यंत महत्त्वाची बाब की तांदूळ नाही, याच्याऐवजी कोणत्या नऊ वस्तू आल्या आणि माझं मत पण मी तुम्हाला व्यक्त केलं एकदम बिनधास्त. आता येऊयात अत्यंत दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघा.
या जीवनावश्यक वस्तू म्हणजे ज्या आता मी नऊ सांगितल्या, जर कमीत कमी तुम्हाला ह्या जर जीवनावश्यक नऊ वस्तू जर हव्या असतील तर यासाठी लक्षात ठेवा, हे कोण सांगणार नाही तुम्हाला, ई के वाय सी तुम्ही जर केली नसेल तर तुम्ही ई के वाय सी करायची आहे आणि विशेषतः करून तीस सप्टेंबरच्या अगोदरच करा, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदरच करा, तरच तुम्हाला ज्या अशा प्रकारच्या वस्तू ज्या आहेत या कमीत कमी ज्या नऊ वस्तू तरी तुम्हाला मिळतील येणाऱ्या टायमामध्ये. जर शासनाला जर वाटलं की नाही आपण तांदूळ थोड्याफार प्रमाणात का होईना पण द्यायला पाहिजे किंवा यावर वेगळा काही आणखी डिसिजन जर त्यांचा बदलला तर खूपच स्वागतार्ह आहे. परंतु एक लक्षात ठेवा, मला प्रचंड लोकांनी विचारलं की सर तांदूळ नव्हते जायला पाहिजे, कारण तांदूळ हे गोरगरीब लोकांचं जे आहे जेवणामधला प्रमुख मी म्हणतो आहे त्यांच्या जेवणाचा भाग आहे, क्लिअर. त्यामुळे मी हे मत मांडतो आहे आणि याच्याद्वारे तुम्हाला हे पण कळालं आहे की एक्झॅक्टली आत्ता सध्या रेशन कार्डवर मिळणारं तांदूळ बंद झालेलं आहे, सप्टेंबरच्या नंतर तांदूळ मिळणार नाही. आणि तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्यायची आहे. Thank you so much.